नमो बुद्धाय. आजच्या बुद्धांच्या कथेतून आपण त्याग आणि साधनेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. मानवजातीच्या कल्याणासाठी Savatthi या महान शहरात Anathpindika आणि Vishikha या दोन समर्पित शिष्यांनी आपल्या सर्व संपत्तीचा वापर करून बुद्धांना श्रद्धेने Anathpindika यांनी Jetwan Mahavihara आणि Vishikha यांनी पूर्वाराम विहार बांधून दिले होते. Buddha Savatthi मध्ये 25 वर्षे वास्तव्य करत होते आणि हा काळ Anathpindika आणि Vishikha यांच्या सद्गुण आणि उदारतेचा होता, जे दररोज दोनदा विहारात भिक्षा देण्यासाठी आणि धर्म ऐकण्यासाठी जात होते. Savatthi हे एक समृद्ध शहर होते, जे श्रीमंत व्यापारी आणि थोर कुटुंबांनी गजबजलेले होते, ज्यांच्यामध्ये श्रीमंत व्यापारी Mahaswarna राहत होता. तो त्याच्या अफाट संपत्तीसाठी ओळखला जात होता, परंतु त्याच्या मनात एकच दुःख होतं की त्याला मुलं नव्हती. एके दिवशी नदीत स्नान करत असताना महास्वर्णाने एक मोठे हिरवेगार झाड पाहिले आणि विचार केला, हे भव्य वृक्ष एखाद्या शक्तिशाली देवतेचे असावे. त्याने सभोवतालचा परिसर स्वच्छ केला, झाडाभोवती एक भिंत बांधली आणि प्रार्थना केली आणि वचन दिले की जर मला पुत्र किंवा कन्या दिल्यास मी या वृक्षाची भव्य पूजा करीन. त्या प्रार्थनेच्या काही दिवसांनी महास्वर्णाची पत्नी गरोदर राहिली आणि त्यांना मुलगा झाला. महास्वर्णाने आनंदाने त्या मुलाचे नाव पाल ठेवले. काही काळानंतर त्यांना आणखी एक मुलगा झाला, त्याचे नाव चुल्लपाल ठेवले आणि मोठ्या मुलाचे नाव Mahapala ठेवले. आता महास्वर्णाच्या कुटुंबात आनंद आणि समाधान नांदू लागले होते. हे जोडपे आता मुलांसह पूर्ण झाले होते आणि ते आनंदाने जगत होते. जसजशी मुले मोठी होत गेली तसे त्यांचे लग्न योग्य कुटुंबात झाले आणि त्यांनी त्यांच्या पालकांकडून मिळालेली संपत्ती सांभाळून धार्मिकतेचे आणि जबाबदारीचे जीवन जगत होते. एके दिवशी महापालाने सुवासिक फुले आणि अर्पण घेऊन येणारे थोर शिष्यांचे समूह पाहिले, जे बुद्धांची शिकवण ऐकण्यासाठी जात होते. कुतूहलाने तो त्यांच्यात सामील झाला आणि विहारात जाऊन मागच्या बाजूला शांतपणे बसला. बुद्धाने महापालाची क्षमता पाहून संसारिक संपत्तीची अनिश्चितता आणि त्यागाचे महत्त्व यावर गहन प्रवचन दिले. बुद्धांच्या शब्दांनी प्रभावित होऊन महापालला जाणवले की भौतिक संपत्ती आणि कौटुंबिक प्रेम देखील पुढच्या आयुष्यात त्याच्याबरोबर जाणार नाही. उच्च मार्गाचा अवलंब करण्याचा निश्चय करून त्याने संसाराचा त्याग करून संन्यासी होण्याचा निर्णय घेतला. त्याच्या धाकट्या भावाने त्याला वारशाने मिळालेल्या संपत्तीमध्ये राहण्याची आणि उपभोगण्याची विनंती केली असूनही Mahapala त्याच्या निर्णयावर दृढ होता. हे समजून घेतले की खरी शांती आध्यात्मिक साधनामध्ये आहे.
बुद्धांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर महापालने आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली 5 वर्षे सराव केला. जेव्हा वेळ आली तेव्हा त्याने भिक्षूंच्या जबाबदाऱ्यांबद्दल बुद्धांचा सल्ला घेतला. बुद्धाने स्पष्ट केले की दोन मुख्य कर्तव्ये आहेत, धर्मग्रंथांचा अभ्यास आणि ध्यानाचा सराव, ज्यामुळे ज्ञानप्राप्ती होते. त्याचे वय आणि कल पाहता महापालाने ध्यानाचा मार्ग निवडला. Mahapala भिक्षूंच्या गटासह प्रवासाला निघाले आणि शेवटी एका दुर्गम गावात जाऊन स्थायिक झाले. त्याच्या शांत स्वभावाने प्रभावित झालेल्या गावकऱ्यांनी त्याच्यासाठी एक मठ बांधला, जिथे तो शांततेत सराव करू शकेल. महापालांसह भिक्षूंनी बुद्धाच्या शिकवणीनुसार त्यांचे ध्यान चालू ठेवले. शेवटी सर्वोच्च आध्यात्मिक अनुभूती प्राप्त केली. अशा रीतीने एकेकाळी ऐशोआरामाचे जीवन जगणाऱ्या महापालाने साध्या जीवनातच खऱ्या अर्थाने परिपूर्णता शोधून आत्मज्ञानाच्या मार्गाला वाहून घेतले. आपल्या संपत्तीचा त्याग करून आत्मज्ञान प्राप्त केले. त्याच्या मार्गदर्शनाखाली अनेकांनी धार्मिक जीवनाचा स्वीकार केला. ही कथा आपल्याला त्याग आणि साधनेचे महत्त्व शिकवते.